माझा जन्म एकोणीसशे तिहत्तर मध्ये बिहारमध्ये झालेला आहे, शेतकरी कुटुंबामध्ये, आणि मी शेतकरी कुटुंबाचा माणूस आहे. माझे वडील शेतकरी होते आणि आज सुद्धा आमच्या घरात जो शेती व्यवसाय आहे तो चालू आहे. आणि आमचे जे वडील होते ते काही मोठे शेतकरी नव्हते की म्हणजे काही पन्नास साठ एकर जमीन आहे आणि त्या ठिकाणी ते सगळे मशीने काम होत आहे, तसं नाही. ते मार्जिनल फार्मर होते, म्हणजे ते शेती सुद्धा करत होते आणि मजुरी सुद्धा करत होते. आणि त्या परिस्थितीतून आम्ही बाहेर आलेले आहे. शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहे, गोरगरिबांचे काय प्रश्न आहे, दलितांचे काय प्रश्न आहे, आदिवासींचे काय प्रश्न आहे, हे सर्व आम्हाला माहिती आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जेव्हा मॅट्रिक पास झालो तर आपल्याला माहिती आहे की आमचे कुटुंबामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण, आमचे मामा, काका हे सर्व शिक्षित होते आणि आजी सुद्धा आहेत. आणि त्या परिस्थितीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जेव्हा मी मॅट्रिक पास केली त्यावेळी आमचा जेव्हा स्थान होता टॉप टेन मध्ये होता बिहारमध्ये. त्याच्यानंतर science college Patna, I I T Kanpur, बीटेकची degree घेतली आणि एकोणीसशे सत्त्याण्णवचा आम्हाला काडर मिळाला युपीएससीचा आणि तो करून आणि बावीस वर्ष सेवा जेव्हा आमची झाली तेव्हा सीएच्या विरोधात मी राजीनामा देऊन आणि लोकांच्या सेवेसाठी मी राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहे. बंधूंनो, मी जेव्हा राजीनामा दिली सीएच्या विरोधात तर जो पत्र मी जो सोशल मीडियावर टाकलेले आहे, पत्रच्या तुम्ही जर अवलोकन केले तर तुम्हाला माहिती पडेल की तो जो कायदा होता तो फक्त मुस्लिमांच्या विरोधात नाही. क्रोनॉलॉजी जर तुम्ही पाहिले तर आधी पहले एनआरसी होगा, फिर सीए होगा, फिर ऐसा होगा, फिर वैसा होगा. तर जेव्हा एनआरसी होणार तर देशाचे प्रत्येक लोकांना लाईनीत उभे राहावे लागेल आणि आपले डॉक्युमेंट दाखवावे लागेल. म्हणजे आम्ही या देशामध्ये जन्म झालो, जन्माला आलो, या देशामध्ये आम्ही सगळे केले, सगळे गोरगरीब मजूर सगळे काम करून आणि या देशाला मजबूत करताय. या देशाचं ते मरण पावणार आणि प्रत्येकांच्या सिटिझनशिपवर संशय घेण्याचा अधिकार कोणाला? तुमच्या नागरिकत्वावर, आमच्या नागरिकत्वावर, गोरगरिबांच्या नागरिकत्वावर संशय घेणे हा एका प्रकारे देशद्रोही.
आम्हाला माहिती आहे की जेव्हा देशाच्या बॉर्डर पोरस होतो, लोक येतात, लोक जातात, त्याच्यासाठी यंत्रणा सुद्धा आहे की तुम्ही आपली यंत्रणा सजग करा, जे आलेले लोक आहेत त्यांना डिटेक्ट करा आणि त्यांना तुम्ही चौकशी करून डिपोर्ट करा. हे काही शंभर, दोनशे, हजार, दोन हजार, लाख, दोन लाख लोकांच्या कारणावर आणि पूर्ण देशाला त्रास देणे हे आम्हाला पटणार नाही आणि आम्ही राजीनामा दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी क्लिअर लिहिलेला आहे की हा जो कायदा आहे तो गोरगरिबांच्या विरोधात आहे, शेड्यूल कास्टच्या विरोधात आहे, शेड्यूल ट्राईबच्या विरोधात आहे, मुस्लिमांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, पूर्ण देशाच्या विरोधात आहे आणि म्हणून मी राजीनामा देतो. जेव्हा मी राजकारणात आलो तर माझी इच्छा होती की मी पहिला एस पी म्हणून धुळ्याला होतो, त्या ठिकाणी चांगले काम केलेले आहे. त्या ठिकाणी आमचे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्या ठिकाणी आमचे ओबीसी बांधव आहेत, त्या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव सुद्धा चोवीस टक्के आहेत. आणि या ठिकाणी सामाजिक जो संरचना आहे, सामाजिक जो इक्वेशन आहे, सोशल इक्वेशन, तो आमच्या पक्षमध्ये आहे आणि म्हणून मी ठरविले की या ठिकाणी आम्हाला निवडणूक लढवायची आहे. मला तर प्रत्येक देशामध्ये प्रत्येक ठिकाणी लोक ओळखतात. मी बिहारमधून सुद्धा लढू शकतो, बंगालमधून सुद्धा लढू शकतो, प्रत्येक ठिकाणी लढू शकतो. परंतु आम्हाला असं वाटलं की जर धुळ्यामधून मी लढलो तर या ठिकाणी मी येऊन स्थायिक होऊ शकतो, लोकांना न्याय देऊ शकतो, परंतु बाकी ठिकाणी मी न्याय देऊ शकत नाही कॉन्स्टिट्युएन्सीला. एकतीस मार्चला डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी Vanchit Bahujan Aghadi तर्फे आमची उमेदवारी त्यांनी जाहीर केली आणि त्यांचा विश्वास आहे आमच्यावर, त्यांना मी धन्यवाद देतो, पक्षाचा धन्यवाद देतो. आणि आतापर्यंत आमचे जे अरविंद निकम आणि डिस्ट्रिक्ट कमिटीचे सर्व लोक आमच्या बरोबर जे प्रयत्नशील आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. बंधूंनो, जो राजीनामा मी दोन हजार एकोणीसला दिला, राजीनामा कम व्ही आर एस, तो आतापर्यंत सुद्धा चालू आहे. कोर्टामध्ये पंचवीस तारीखला सुनावणी होती, अर्ध सुनावणी झाली, सव्वीसला सुनावणी होती, सुनावणी झाली नाही, आता उद्या एकोणतीसला सुनावणी आहे. तर ही सुनावणीचा एक भाग आहे, तो होणारच आणि आम्हाला खात्री आहे की हायकोर्ट आम्हाला न्याय देणार आणि तो झाल्यानंतर आम्ही फॉर्म भरणार. परंतु कोर्टाचा हा सुद्धा आहे की कोर्ट निकाल देणार नाही, लांबवणार. तर स्वतंत्रपणे वकिलांचा मी सल्ला घेतली आणि वकिलांच्या सांगणे आहे की तुम्ही फॉर्म भरू शकता, याच्यामध्ये काही अडचण नाही. तर आमची पूर्ण तयारी आहे. आम्ही दोन किंवा तीन तारीखला आम्ही फॉर्म भरणार आहे. उद्या आम्ही फॉर्म घेणार आहे. आमचे जे लोक आहेत कमिटीचे ते फॉर्म घेतील. पूर्ण तयारी करून दोन किंवा तीन तारीखला मी फॉर्म भरणार आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर आमचे सर्व जे प्रचाराचे जे माध्यम आहेत, कॅम्पेनचे जे टूल्स आहेत, ते सर्व आम्ही वापरणार आहे. आणि आता लोकांच्या मध्ये भाजप आणि काँग्रेसचे लोक संभ्रम निर्माण करतायत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार या ठिकाणी नाही, ते प्रचार करत नाही, असं नाही तसं नाही, हे बिलकुल अशी गोष्ट नाही. जमिनी स्तरावर आमचं काम चालू आहे. गावागावात आमचे वंचितचे लोक जाऊन त्या ठिकाणी लोकांना भेटत आहेत, त्यांचे नाव फोन नंबर घेत आहेत, आमच्या सोशल मीडियावर टाकत आहेत. आमचा जो काम चालू आहे, मतदार यादी घेणे, लोकांच्या अडीअडचणी घेणे, कॉर्नर मिटिंगा घेणे, प्लॅनिंग करणे, हे सर्व आमचा जो कॅम्पेनचा जो टूल आहे तो चालू आहे. लोकांनी भाजप आणि काँग्रेसचा जो संभ्रम निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यावर लोकांनी बळी पडू नये. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की या कॉन्स्टिट्युएन्सीचा जो सोशल जो इक्वेशन आहे तो असा आहे की या ठिकाणी चोवीस टक्के मुस्लिम्स आहेत. आणि देशामध्ये मी पुस्तक लिहिले आहे ॲबसेंटी पॉलिटिक्स अँड पॉवर, आणि त्या ठिकाणी मी ऑब्झर्व केलेला आहे, मला अनुभव आलेला आहे की जर एका कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये वीस टक्के आणि पस्तीस टक्केपर्यंत जर मुस्लिम आहे आणि तर जे जर ते ठरवतात की आम्हाला एका अमुक पक्षाला वोट करायचे आहे, विशेष करून काँग्रेसला, तर आमचे हिंदू बाजू जे म्हणजे काउंटर कॉन्सोलिडेशन होतो आणि ते दुसऱ्या ठिकाणी ते वोट करतात आणि त्या ठिकाणी बीजेपी कधी हरत नाही. हे कॉन्सोलिडेशन आणि काउंटर कॉन्सोलिडेशन आमच्या प्रकार नाही. आमचा प्रकार आहे की लोकांनी एका बाजूला मनुवादी आणि एका बाजूला पुंजीवादी पक्ष आहे आणि आमचा जो पक्ष आहे तो Vanchit Bahujan Aghadi आहे. वंचितांच्या हक्कासाठी, समतेसाठी, समानासाठी, शिक्षेसाठी, सामाजिक न्यायासाठी लढणारा पक्ष आहे. त्यांना तुम्ही वोट करा, ते बीजेपी सुद्धा हरणार आणि एक सेक्युलर उमेदवार सुद्धा निवडून येणार. आणि निवडून आल्यानंतर आम्ही फक्त हे नाही सांगणार की आम्ही हे करणार, विकास करणार. विकास म्हणजे एकदम तो मोघम गोष्ट आहे. मोघम म्हणजे कन्फ्युजिंग शब्द आहे. विकास म्हणजे काय? पैसे घेणे आणि पैशाचा प्रॉपर वापर करणे. आमचा जो न्याय जो ध्येय आहे, आमचा जो मोटिव्ह आहे की निवडून आल्यानंतर सर्वात आधी आधी आम्ही सामाजिक न्याय लोकांना देणार, आम्ही न्याय देणार. न्याय देण्यासाठी काही पैसे लागत नाही, काही फंड लागत नाही, काही बजेट लागत नाही. सर्वात आधी आम्ही लोकांना न्याय देणार. आर्थिक विषमता जो मोदीच्या काळामध्ये एकदम वाढलेला आहे त्याला आम्ही कसं कमी करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. लोकांना सामाजिक न्याय कसं देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. शहाण्णव टक्के जो खाजगी जो सेक्टर आहे, जो प्रायव्हेट सेक्टर आहे, ज्या ठिकाणी रिझर्वेशन नाही त्या ठिकाणी रिझर्वेशन कसं देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आमचे जे शेतकरी बंधू आहेत, जेव्हा आंदोलन झालं दिल्लीमध्ये त्या ठिकाणी सातशे पेक्षा जास्त शेतकरी मेले, त्यांना लिखित गॅरंटी एमएसपी ची कसं देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. गोरगरिबांच्यासाठी, महिलांच्यासाठी.
दलितांच्यासाठी, वंचितांच्यासाठी खरा न्याय कसा देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि समाजामध्ये कसं बदल होणार, बंधुता कसं निर्माण होईल, शांती कसं निर्माण होईल, सद्भाव कसं निर्माण होईल, लोक हार्मोनियसली कसं एका प्रकारे ते राहतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि हे तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत देशाचे लोक एक ऑल्टरनेटिव्ह पक्षाला वोट करणार नाही. हे काँग्रेस आणि बीजेपी हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत, एक सिक्के की ये दो पहलू हैं. सत्तर वर्ष के बाद राहुल गांधी को पता चला कि जाति जनगणना होनी चाहिए और लोगों को उनके संख्या के हिसाब से न्याय मिलना चाहिए. आता ते संख्या सांगतायत की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. थोडा दिवसापूर्वी मध्य प्रदेशमध्ये निवडणूक झाला, त्या ठिकाणी साडेसहा टक्के मुस्लिम्स आहेत आणि आबादीच्या अनुसार त्यांना पंधरा तिकीट मिळाला पाहिजे, काँग्रेसने त्यांना दोन तिकीट दिली. तर हा कुठला सामाजिक न्याय आहे? महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सव्वा कोटी मुस्लिम्स आहेत, बारा टक्के मुस्लिम्स आहेत. आबादीच्या अनुषंगाने त्यांना पाच तिकीट मिळाली पाहिजे, आज काँग्रेसने एकही तिकीट दिले आहे. आमचे दलित बांधवांना ठीक आहे, कॉन्स्टिट्यूशनने त्यांना अधिकार दिली आहे, त्यांना रिझर्वेशन दिली आहे, ते रिझर्वेशन प्रमाणे त्यांना सीटे मिळत आहेत. परंतु जे लोक खरे नेते आहेत दलितांचे, जे खरे नेते आहेत जे आदिवासीचे, त्यांना तिकीट भेटतो का? भांडण करणाऱ्या लोकांना, ज्यांच्या जो जो डोके जो आहे तो प्रॉपर ठिकाणी आहे त्यांना तिकीट मिळत नाही. कोणाला तिकीट मिळतो की जे कांशीरामच्या सांगण्याप्रमाणे जे स्टुजेज आहेत, जे जे आपण काय म्हणतो चमचे आहेत, जे दलाल आहेत, त्यांना तिकीट मिळतो.
चमचे.
जेव्हा पार्लमेंटमध्ये Prevention of Atrocities Act dilute करण्याच्या मोदी सरकारने प्रयत्न केले, तर जवळजवळ या देशामध्ये चौऱ्याऐंशी शेड्यूल कास्ट आणि जवळजवळ चाळीस पंचेचाळीस शेड्यूल ट्राईबचे खासदार आहेत, जवळजवळ सव्वाशे खासदार आहेत. एकही खासदार उठून सांगितलं नाही की हा जो प्रयत्न आहे तुमचा तो खराब आहे, तो म्हणजे व्यवस्थित नाही, इनकरेक्ट तुमच्या स्टेप आहे. तर आम्हाला असं लोक पाहिजे शेड्यूल कास्टच्या सीट वरून आणि शेड्यूल ट्राईबच्या सीट वरून की त्यांच्या हक्कावर कोणी गदा आणण्याचा प्रयत्न केला तर ते उठून ते बोलणार की हा बरोबर नाही, आमचं कसं नेते पाहिजे. आम्हाला खरोखरच सामाजिक न्याय पाहिजे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान आपण कधी अडॉप्ट केले, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आम्ही संविधान अडॉप्ट केले, तो पाच सव्वीस जानेवारी आपण लागू केले. तर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास म्हणजे एक दिवस आधी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, त्यांनी तीन चेतावण्या दिल्या होत्या. आणि पहिला चेतावणी होता की आता हिंसेचा जो दौर होता जो समाप्त झाला, म्हणजे जे आपण जे फ्रीडमच्या स्ट्रगल मध्ये ते जे दौर होता तो समाप्त झाला. आता जे काही आपल्या संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला करायचे. म्हणजे तुम्ही आंदोलन करा, परंतु तो शांतीपूर्वक व्हायला पाहिजे, तो कायद्याच्या चौकटीत राहून व्हायला पाहिजे. दुसरं त्यांनी वॉर्निंग दिली की आपल्याला जो भक्ती जो आहे, तर जर धर्मामध्ये तुम्ही भक्ती केले तर तुम्हाला आत्माची शांती मिळणार. धर्मामध्ये जर भक्ती केले तर तुम्हाला काहीतरी वेगळी शांती आणि बाकी सुख मिळणार. परंतु राजकारणामध्ये जर तुम्ही भक्ती निर्माण केले तर तुम्हाला सरळ तो म्हणजे ते आपण काय म्हणतो, तो डिस्ट्रॉय करणार आपल्या सिस्टमला. तर राजकारणामध्ये भक्तीची कोणत्याही प्रकारच्या गुंजाईश नाही. तिसरं त्यांनी वॉर्निंग दिली की आपल्याला मेकॅनिकल डेमोक्रेसी नाही पाहिजे, की प्रत्येक पाच वर्षामध्ये इलेक्शन व्हायला पाहिजे आणि सरकार बनली पाहिजे. आम्हाला सोशल डेमोक्रेसी पाहिजे. प्रत्येक जे समाज घटक आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, त्याचबरोबर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, गोरगरीब, हे प्रत्येक घटकाला लिंग्विस्टिक, रिजनल, प्रत्येक लोकांना त्यांच्या संख्येनुसार त्यांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. तसंच उद्देश आहे की प्रत्येक घटकाला जर त्यांच्या संख्येनुसार सामाजिक न्याय मिळाली आणि चांगले लोक निवडून आले तर या देशामध्ये संसाधनाची काही कमी नाही, कोणत्याही प्रकारची काही कमतरता नाही. आपण सुपर पॉवर कधीही आपण बनू शकतो. आणि बंधूंनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला की या देशामध्ये प्रत्येक जे लोक आहेत सर्व देशभक्त आहेत. तुम्ही देशभक्त आहात. आम्ही जे बोलतो तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय, तुम्ही देशभक्त आहात. ते रोडवर काम करणारा आमचे जो मजूर आहे तो सर्वात मोठा देशभक्त आहे. आमच्या ऑफिसमध्ये काम करणारा क्लर्क जो आहे तो सर्वात मोठा देशभक्त आहे. आमचा जो शेतकरी आहे तो शेतामध्ये तो उन्हात जाऊन काम करतो आणि देशामध्ये जो अन्न सप्लाय करतो तो सर्वात मोठा देशभक्त आहे. हा देशभक्तला सर्टिफिकेट देण्याच्या कोणी काही ठेके घेऊ नये. हे सर्व लोक जे आम्ही देशासाठी काम करतो आम्ही सर्व देशभक्त आहोत. नुसते जाऊन भाषण देणे आणि नुसते जाऊन कोणाला सांगणे की तुम्ही देशभक्त आहात, तुम्ही देशभक्त नाही, हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. आणि या देशामध्ये सर्वात मोठा जो देशभक्त आहे तो आमचा मजूर आहे, आमचा शेतकरी बंधू आहे, आमचा जो कारकून आहे ते लोक आहेत. भाषण देणारे लोक देशभक्त नाही. जे तेढ निर्माण करतायत, समाजा समाजामध्ये ते झगडे निर्माण करतायत आणि देशाच्या हिताच्या विरुद्ध काम करतायत, ते लोक देशभक्त नाही. आम्हाला देशभक्त असं पाहिजे की ते त्यांनी देशासाठी काम करावं. आम्हाला सामाजिक न्याय पाहिजे. आणि हे सर्व गोष्टी ह्याच्यासाठी मी सांगितले की हे पक्षाचे ध्येय आहे. आणि हे सुद्धा मी सांगितलेले आहे की आम्ही फॉर्म भरणार आहे आणि फॉर्म भरल्यानंतर कॅम्पेनचे जेवढे जे टूल्स आहेत ते सगळे वापरणार आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही निवडणूक लढणार आहे. धुळ्याचे जे जनते आहेत ते फार चांगले लोक आहेत आणि ते परिवर्तनशील लोक आहेत आणि चांगले लोकांना ते welcome करतायत. त्यांना मी आपल्याद्वारे मी विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांनी आम्हाला निवडून द्या आणि.
आम्हाला काम करण्याची संधी द्यावी एवढे त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.